नमस्कार. कापड बाजारातील काम करणारे सर्व माथाडी हातगाडी कामगार यांना विनंती आहे, ठरल्याप्रमाणे 22 तारखेला कापडपर्यंत जो पत्रव्यवहार केलेला आहे, शासनाकडे आपण मागणी केलेली आहे की 7 एकर 34 गुंठे या जमिनीवरचा जो गृहनिर्माण प्रकल्प गेल्या 20 वर्षापासून रखडलेला आहे, त्याची सुरुवात ताबडतोब शासनाच्या आदेशावरून व्हावी, यासाठी 29 फेब्रुवारीला आझाद मैदान येथे उपोषणाचा कार्यक्रम आहे. यावेळी या उपोषणाच्या माध्यमातून कामगारांना या ठिकाणी यायचं आहे. 29 तसेच 22 फेब्रुवारी यावेळी कामगारांनी झालेल्या चर्चेमधून आपली कामं बंद ठेवून आम्ही या ठिकाणी येऊ अशा प्रकारचं कामगार निर्धार करत आहेत. आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की 22 तारखेला आजपर्यंत कापड बाजार बोर्डाच्या माध्यमातून या बाबतीत कोणकोणता पत्रव्यवहार झालेला आहे, कोणकोणत्या परवानगी मिळालेल्या आहेत, यापुढे देखील ते कधी या बाबतीत स्वतःहून काही करणार आहेत का, ते आपल्याला यावेळी काही आश्वासन देत आहेत का? जर या सर्व गोष्टीकडे टाळाटाळ झाली तर आपल्याला निश्चितपणे आक्रमकपणे आणि यासाठी सर्व कामगारांनी यावेळी एकत्र येऊन या मंडळाला जाब विचारण्यासाठी 22 तारखेला प्रथम एकत्र यावं आणि नंतर 29ला आपण उपोषणासाठी सकाळी 11 वाजता आझाद मैदान येथे जमत आहोत. या दोन्ही ठिकाणी कामगारांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.